2 किलो प्लस चिकन आहे. चल.
हे ठेवते सिलेंडर.
बघा, आपलं एक मी काम आता सोबतच केलं असं, पण सुरुवातीला चिकन आणून देणं गरजेचं का होतं? कारण तेवढंच काम सुरू राहील ना.
हा, ते पटकन करतात मग.
येस, आता मला न्यायचं सिलेंडर जे आपलं खाली झालेलं आहे आणि त्यासोबतच फिश आणायचं आहे. काय बाबू, काय वास घेत आहे? इकडे बालू नाही, इकडे वालू आणि काळू. आज मी फिश आणायला जातोय, पण कार घेऊन नाही जाते. त्याचं रिझन काय?
सिलेंडर. केवढा आवाज.
त्याचा रिझन सिलेंडर पण, आणि अजून एक रिझन की आम्हाला मच्छी फटाफट हवी आहे.
होय.
कारला बाहेर थांबवायची, मग चालत जायचं. ही कशी डायरेक्ट त्या मच्छीवाल्याच्या समोरच समोरच.
दारात जाते, समोरच जाते.
आणि त्यासोबत ते सिलेंडर पण घेऊन येतो.
राहतो पण ना.
बरोबर राहतं.
पिशवी आहे ना?
येस, पिशवी आहे, पिसवा आहे, गोणी आहे. किती भरून फिश आणतो ते बघा आता. आमच्याकडे राऊंड टर्न आहे, राऊंड टर्न दाखवतो बघा. म्हणजे गाडी ठोकायला नको ना कुठे आतमध्ये आली.
काकडी घ्या, 15ला 10, 20ला किलो, 15ला 10, 20ला किलो.
नाही नाही, सुट्टे नाही, सुट्टे 5-5 रुपये देते. कांदे घे, 100ला 4 कांदे घे. अरे हाय खाय खाय.
हे बघा, या छोटी छोटी सुरमई, ही मोठी सुरमई, ही हलवा. बघा, आमच्याकडे संध्याकाळचे मासे आलेत. सुरमई, सुरमई, बांगडा, हे बघ कुपा आणि खेकडे.
ती बोलते अहो थांबा मी चाय पिते. नाही, मी ना.
सुरमई, बांगडा, कुपा आणि खेकडे इकडे ठेवलेत बघा.
मी कोण?
तुम्ही कोणाला कोण बोलतोय मी.
मी चिंबोरी.
इकडे आपले चिकन आणलंय, इकडे आपले सुरमई आणलेत.
मी चिंबोरी.
सुरमई यावेळी फ्रेश होतं, पण लहान मासा होता, ठीक आहे, पण फ्रेश सुरमई.
हा, फ्रेश.
इकडे आपले बांगडा, हां बरोबर लावतात ते, सजवून लावतात ते बरोबर.
सांगितलं.
आणि कुपा पण आणलाय ना मी, आणि खेकडे आणले ते त्यात आहेत.
ते आहेत.
कुप्पा म्हणजे
आणि काय बनवता तुम्ही इकडे?
घेजर घेजर.
नाही, पाणी ठेवलेलं आहे.
मला बिर्याणी बनवता की काय इकडे?
बिर्याणी बिर्याणी नाही खाणार.
घेजर घेजर.
येत.
तुम्हाला स्पेशल,
नाही.
मग कठीण आहे.
तुम्हाला सर्वांना विचारतो, ओ तुमच्या घरी कोण पाहुणे आले तर स्पेशल काय बनवता तुम्ही?
त्यांना काय आवडतं ते बनवतो.
काय वा ते आन्सर बघ. <laughs>
ते आम्हाला काय सांगणार ना आता.
आता उठता आता ते खुललेत हा काय.
हा
3 दिवस होता ना तेव्हा
आता त्यांना असं,
ना, आता आता आठवा दिवस आहे ना,
असा होता.
आज
ते 7 दिवस.
आता त्यांना जोश आलाय.
9वा दिवस आहे माझा.
हा, आता 7 दिवस झाले ना, सारेगामा पदरीचं झालं, आता गाणं गायला लागले, 7 सूर संपले.
आता खुलला, कळी खुलली. गुलाबाची कळी खुलली. हा.
ओ तुम्हाला काय, तुमच्या घरी काय स्पेशल बनतं?
ते
नाही कोण आला तर.
पाहुणे आले ना तर आम्ही चिकन मच्छी बिच्छी आणतो आणि व्हेज
व्हेजिटेरियन आहे. व्हेजिटेरियन आहेत.
शिरा मस्त बनवते हा शिरा.
वाराला आले तर.
हो काय?
तुम्ही शिरा छान बनवता,
नाही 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 बनवत.
हा, मला माहिती आहे ना. मी ती शेतात होते तेव्हा माझी सासू सांगते शिरा मस्त बनवते.
हो काय? ह्याला आवडता, ओंकारला आवडतो शिरा जाम.
मग आता मला बनवून द्या ना.
ए माझं नुसतं नको.
ती बनवते.
ते आता
ती पण मस्त बनवते.
मग आज तुम्ही बनवा, उद्या तुम्ही बनवा.
एकमेकांवर टाकतात ना काय.
शिरा मस्त बनवते.
वा वा, मस्त सजवल्या, वाटे लगेच संपतील असे सजवल्यावरती.
टाका ठेवा.
घालू की नंतर घालू? हे पाणी होऊन दे ना आधी.
हे सुरमई बांगडे ते नंतर सोलून झालं दाखवा.
ते मग परत पाणी
बघा आजच्या दिवशी काय झालं, आपले किती स्टाफ मेंबर झाले
घालून दे.
नको उडाला बिडाला तर त्या पाण्यात.
आज? आमचे स्टाफ पहिले सकाळी 2 होते, तिसरी, चौथी, 5, 5 झाले आज दिवसभरात.
कुठे आहे ग काजू? काय पाहिजे?
ए
<laughs>
हे नाही फोडलेलं नाहीच, फोडलेला देते, थोडंच पाहिजे ना.
हे काय आपले हलवे, आज हलवा थाली पण आहे ना, पण त्यांना हलवा मोठा हलवा होता तो कापून आणलाय मी.
अच्छा.
हे सर्व हलवे म्हणजे हे 2 ताटं सर्व द्यायचेत आपल्याला.
ह्याचं आहे ना तांदळाचं कमी घ्या ते.
Okay madam.
आता तिला स्टॅमिना
आला.
आता तिला माहिती आहे भरती झाली ती आता.
नाही ग.
आता नाही तर त्यांना मग रिजेक्ट काय हे चालू होते बघायचं होतं.
काय?
हा त्यांना विचारलं तुम्हाला इकडे 7 दिवस झाले, कसं वाटतं काम करून?
छान वाटतं.
छान वाटतंय,
काय?
हा, मजा वाटते.
छान वाटतंय बोलले. आणि तुम्हाला इकडे 3-4 दिवस झाले, तुम्हाला कसं वाटतं इकडे?
मजा वाटते.
वाटतंय छान? अरे वा.
आवाजच नाही येत आहे.
नाही आता नाही येणार, येणार
येणार अजून 2-3 दिवसांनी.
हा.
8 दिवसांनी 8 व्हॉल्यूम, 9 व्हॉल्यूम, 10 व्हॉल्यूम.
यांचा कसा एक्सपिरियन्स झाला तुझा?
मग आपल्या
खूप ना.
नमिता काकीचा आवाज कमी होईल हळू.
नमिता काकी पण आमची गावकी, आम्ही येत नाही आहे.
हे बघा कुपा बघा कसं आहे. हा कुपा एक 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 करून सर्व धुतले जातो ते. चला आपलं काम काय संपत नाही. हे माझा डायलॉग बरोबर आहे. आता मी चाललो
ए चला झाले पण
चक्कीत
गहू घेऊन
ती पिशव्या हटवा आणि त्या साईडला
गहू आणि तांदूळ.
दळून आणायचं आहे.
सजवा, म्हणजे तिथं दाखव.
हा आणि खेकडे
आता फक्त मला एक लास्ट प्लेट खेकडे दाखवा.
हे काय आहे? ते खेकडे पण
खेकडे कशात दाखवता? प्लेट लागेल का तुम्हाला?
ओंकार आम्हाला सांग आणि सुरमई द्यायची की मच्छी काय घ्यायचंय?
हो दे ग जरा.
खेकड्यांसाठी प्लेट, खेकड्यासाठी प्लेट. हे घ्या. हे बघा, बास होईल.
चालेल तरी.
खेकडे ओतून दाखवा आम्हाला.
मागे
बरोबर आहे ना साफ केलेले?
हम्म.
तरी एकदा साफ करा ते व्यवस्थित. तर एवढे सर्व मासे, चिकन, मटन, चिकन मटन नाही, सर्व चिकन. आणि इकडे चिकनची ग्रेव्ही बनते बघा. गहू न्यायचे आणि काय न्यायचे?
ते तांदूळ.
किती गहू घेऊन चला. चला इथे बघा, मी पीठ घेऊन गेलेलो तर पीठ घेऊन पण आलो.
झाला भात.
दळण झालं व्यवस्थित. आणि इथे आता काय बनतंय, इकडे भात ठेवलाय बघा आपण ह्या गॅसवरती, आणि इकडे चिकन बनतंय आणि इकडे भाकरी बनते. काम बघा जोरात चालू आहे. भाकरी पण बनणार आहे आणि वडे पण बनणार आहे इकडे आज. आणि खाली भाकरी थापायचं काम चालू आहे बघा. इकडे सर्व प्रिपरेशन कशी चालली आहे बघा. चिकन थाली रेडी केली, पण आम्ही बाकी न सर्व काय न सर्व करता जेवढं एमर्जन्सी सर्व करू शकतो तेवढं केलं आहे. इकडे काय सोलकढी आणि सॅलड आणि लिंबू. पहिली व्हेज थाली जाऊ दे वरती, बरोबर आहे. व्हेज थालीमध्ये कोणकोणती भाजी आज?
वालाची भाजी, सुरणची भाजी, डाळ, भात, लोणचं पापड, चपाती, लोणचं पापड आणि आज आपल्याकडे भाकरी आहे.
आज चपाती का नाही केली? कारण एका थालीसाठी चपाती नको ना, म्हणून भाकरी केली. आणि इकडे बघा आम्ही कसे रेडी आहे. एकदा चिकन थाली जायला रेडी झाली की मग पटापट वडे आपले फ्राय करायचे. बघा आता तुम्हाला मी इकडे चिकन थाली पण आपली दाखवतो, पण त्या अगोदर चिकन बघा इकडे गरम गरम किती छान झालं आहे बघा. अरे वा, असं वाटतं हॉटेलमध्ये बनवलं आहे. पीसेस बघा किती आहेत, वा एकदम छान. हे बघा ही आपली चिकन थाली. चिकनचे पीसेस बघा केवढे गेलेत. भात, आपलं चिकन फ्राय, आपलं ऑमलेट आणि त्यासोबतच आता हे वडे झालेले आहेत आपले गरम गरम बघा.
हे घ्या चिकन वडे.
आता मी सर्व करतो आणि ही जाऊ दे चिकन थाली वरती. 1 2 3 आणि 4. एक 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 प्लेट अशी बघा वरती चालली आहे. आणि तुम्ही इथे बघा आपलं चिकन पण बघा एकदम मस्त छान एकदम गरम गरम वाढतो बघा. आता आपली प्लेट अशी जरा फिरवूया इकडे. ओके, आणि पीसेस तू बघा, मी पहिलं पहिलं पीसेसच ॲड करतो बघा. हे गेले आपले मोठे मोठे पीसेस बघा, हे सर्व पीसेस गेलेत बघा, पूर्ण थाली पीसनी भरली बघा. ओके, आणि हे आपलं गेली ग्रेव्ही. म्हणजे माणूस कसं चिकन खायला आला तर चिकनच खाल्लं पाहिजे. हे गेलं 1, वडा नंबर 2, वडा नंबर 3. आता आपली पुढे गेली चिकन थाली आणि आता पाठवून येते आपली फिश थाली.
फिश थाली.
फिश थालीमध्ये सुरमई बांगडा तिकडे रेडी होतोय आणि त्यासोबतच आम्ही जेवढं रेडी करू शकतो तेवढं रेडी करून ठेवलं आहे. आता ह्याच्यात मी वाढणार कोलंबी जेव्हा गरम गरम सर्व होणार, आणि काजल इकडे वाढणार फिश करी. फिश करी दाखव जरा, स्टर कर दे. ओके बरोबर आहे. आणि त्यासोबतच मी आता तुम्हाला कोलंबी दाखवतो बघा.
बघा कोलंबी पण बघा आपली एकदम मस्त. ही आम्ही वाढणार का नाही, जोपर्यंत फिश होत नाही ना तोपर्यंत आम्ही वाढू नाही शकत आहे. हो झाली फिश, चला वाढायला घ्या काजल. इथे बघा पाणीचे बॉटल ग्लासेस घेऊन या ताई चालले आणि इथे दोघांना वेटिंगवर ठेवलंय बघा. इकडे कसं हातात दाखव, हातात हातात प्लेट घेऊन ठेवलंय इकडे कसं. आता ही सुरमई आपली, सुरमई बोलतात आपली फिश थाली, जेव्हा फिश जेव्हा सर्व होतील तेव्हा एक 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 थाली वरती जाईल. आता इकडे बांगडा बघा केवढा मोठा आहे, सुरमई पण बघा. ही आली आपली सुरमई इकडे. पहिलं बघायला लागेल कुठे का ठेवायचं आहे. ठीक आहे, पहिलं बांगडा जाऊ दे मोठा जागा घेणारा.
थांब ओमकार थांब,
थांब थांब राहू दे. हे गेला बांगडा एकदम साईडला. ही गेली एक सुरमई. सुरमई ठेवायला जागाच नाही आहे.
मी तुला बोलली थांब करून.
ही जाऊ दे दुसरी सुरमई. ओके जाऊ दे, ही थाली जाऊ द्या पटकन, आता सुरमई जिवंत होईल.
हळू जा, हळू जा, आरामात जा.
आरामात जावा, आरामात जावा, काय घाई नाही. ही आपली जाऊ दे एक सुरमई इकडे, ही जाऊ दे आपली दुसरी सुरमई इकडे. काजल कुठे दाखवते. आणि हे जाऊ दे बांगडा इकडे. काजल तर सुरमई म्हणजे मी वाटतं. ओके ही पण थाली जाऊ दे. येस बघा कशी वाटते आमची थाली, कशी वाटली तुम्हाला? छान वाटली ना?
आवाज नाही आला.
जावा स्लो मोडवर आहे ते.
नॉनव्हेजमध्ये
चला इकडे आपली बघा परत 4 चिकन थाली रेडी होते, ज्याचे वडे परत आम्ही करायला घेतलेत. जे गरम गरम आहेत ना काजल ते घे, थंड थंड साईडला ठेवा ते.
येस, आता एकच गरम आहे.
हां ओके. आणि बाकी सर्व आपले बघा रेडी होतात. आणि इकडे चिकन पण आपलं गरम झालं असेल ना?
हो ऑलमोस्ट.
येस
काही नाही,
बघा सर्व कसं पासिंग गेम चालू आहे. इकडे वडे, इकडे थापायचं काम चालू आहे, इकडे बनवायचं काम चालू आहे, फ्राय करायचं. इकडे आता चिकन आणि मी इकडे आता चिकन ग्रेव्ही सर्व करणार आहे बघा.
वडे इक्वली थापा, पातळ थापा, फुकत नाही.
बाबा एकदम छान, वा वा वा. हे आले चिकनचे पीसेस वरती, हे आले चिकनचे पीस आपल्या प्लेटमध्ये. असे सर्व प्लेट आता भरून घेतो बघा प्लेटमध्ये. हे बघा वडे नंबर 1. हा ते वाढायचं वाढायचं, हे ताटात घे. हा त्याच्यात ग्रेव्ही वाढ. थांब थांब मी वाढतो ते, मला ते बघायचं फोडे किती आहेत अजून त्याच्यात. 3 4 काय
तिला दे. नाही ताट.
1 2 3 आणि 4. हे बघा हे साक्षी हे पण ताट जाऊ दे. चला तर तुम्हाला दाखवतो इथे वाजले किती, रात्रीचे 11:30. आणि आमचे तिघं अजून एक
ते ती आज तुमच्याकडे.
आमच्याकडेच. चला मग चालत जाताय की काय ते तिघं जण? आणि आता तुम्हाला दाखवतो मी, ते टायमर पण लावला आहे, तुम्हाला मोबाईलमध्ये दाखवतो बघा. इकडे दिसतोय टायमर 29 सेकंड्स. हा टायमर कसला आहे मम्मी सांग? हा टायमर कसला लावला असेल मी?
दिया वहिनी येताना झाडू आणा
आपलं पाणी चालू केलंय ना,
हां,
येताना.
पंप चालू केलाय पाण्याचा, वरती पाणी चढवायला सकाळी आंघोळीला.
कशासाठी? उद्यासाठी ना सकाळी आंघोळीला. कारण आता एवढे भांडे पडलेले असतात, एवढं काय पाण्याचा उपयोग झाला असतो ना, वापर झाला असतो की उद्या सकाळी पाणी कमी पडण्याची शक्यता जास्त असतात. आणि आंघोळ असते सर्वांची. उद्या किती जण आंघोळीला आहेत? खाली
भरपूर जण आहेत.
मोबाईल घेतला यांच्याकडे आहे.
खाली 5 जण, 3 2 जण, 7 7 वरती 3 10 2 3 13 जण.
मोबाईल घेतला.
आपण 3 पकडून 16 जण आंघोळीला
13.
घेतला.
आहे.
रुमाल नाही घेतला. रुमाल कुठे होता?
रुमाल राहू दे आम्हाला.
याच्यावरच होता.
कुठे मोबाईलवर?
तर टोटल उद्या 16 जण आंघोळीला आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं माझं नाईटचं काम हे पण असतं की पाणी वरती चढवून ठेवणं, नाहीतर सकाळी मग एक फोन येतोच की पाणी संपलं म्हणून. बघा आता ह्यांच्यासाठी इथे, आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे आपल्याकडे रात्री काम करतील त्यांना ड्रॉप सर्व्हिस आहे. चला आता बघ, तू ह्या साईडून उतरणार ना? हा, तू इथे बस आणि बाकी त्या दोघींना तिथे बस. नको नको, कोणीच नको, नाही नाही, बसा.
येते ना, स्वेटर घातलाय.
उघडला कुठं?
नाही उघडलाय.
आता बघा, आता या साक्षी त्याला इथे का बसवलं, कारण हिचं घर इथे येतो आणि त्या दोघींचं घर तिथे येतो. ते बघ कसं वाटतं. आणि सर्वांना आता गुड नाईट आणि बाय बाय. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाय बाय.